चावट आणि नागड्या प्रणयदृश्यांनी भरलेल्या वेबसिरीजच्या दुनियेत तुम्हा आम्हा प्रेक्षकांना सगळ्यात आधी ज्या वेबसिरीजनं ओढून नेलं त्या सेक्रेड गेम्स नावाच्या सिरीजमध्ये एक डायलॉग आहे. गणेश गायतोंडे नावाचं ते पात्र जे आहे ते स्वतःच स्वतःशी संवाद साधतं, तेव्हा म्हणत असतं की साला कभी कभी लगता है अपुन ही भगवान है.
कभी कभी लगता है कि अपुन ही भगवान है.
कथेतला हा गायतोंडे स्वतःला सर्व शक्तिमान समजायला लागतो. तो जे बोलतो ते करतो, तो कोणालाही टपकवतो, कुठेही टपकवतो, पण त्याचं कुणीच काही वाकडं करू शकत नाही. असाच एक गणेश गायतोंडे महाराष्ट्राच्या राजकीय क्षितिजावर गेली काही वर्ष झळकतोय. त्याचं नाव संजय राजाराम राऊत. हा भाई, अपने राऊत साहब, वही सौ दाऊद एक राऊत वाले sanjay raut साहब. बघा ना, यांनी मनात आणलं दोन हजार एकोणीसला एकशे पाच आमदारांसह पुन्हा आलेल्या devendra fadnavisanना दारातच रोखलं, आत येऊच दिलं नाही. अशी काही तिकडम लढवली की भगवे आमचे रक्त तळपते आणि काय जे म्हणणारी जी बाळासाहेब ठाकरेंची shivsena, त्यांनी हिरव्या काँग्रेसी गोठ्यात नेऊन बांधली. महाविकास आघाडीचे ते को फाउंडर बनले, कंपाऊंडर नाही हो, को फाउंडर. कंपाऊंडर ते नंतर बनले कोविडमध्ये. हे को फाउंडर आणि फाउंडर अर्थात त्यांचे बारामती क्लॉक टॉवरवरचे घड्याळ बाबा. इथून त्यांना एवढा कॉन्फिडन्स आला की विचारता सोय नाही. त्यांनी या महाविकास आघाडीच्या जन्माच्या प्रोसेसमध्ये स्वतःला मुख्यमंत्री बनवता येईल का याची देखील चाचपणी करून घेतली होती म्हणे. पण नेमकं मातोश्रीवरच्या किचन कॅबिनेटमधली पाटणकर काढ्याची बाटली फुटली आणि सगळा घोळ झाला. कंपाऊंडर राऊतांना काढा आणायला पाठवलं गेलं आणि तिकडे ट्रायडंटमध्ये चटकन उद्धवजींनी सी एम म्हणून आपला नंबर लावून टाकला. मुख्यमंत्रीपद हुकलं म्हणून काय झालं हे महाशय पुढचे अडीच वर्ष एकनाथ शिंदेंच्या दुखावलेल्या मनावर सतत फुंकर घालत होते, सतत त्यांच्या कानाशी लागत होते आणि सतत आठवण करून देत होते की मेहनत सारी तुम्ही करताय पण मलिदा मात्र अम्मीजान की कोठी पर जा रहा है. कोविड काळात हे डब्ल्यू एच ओवाल्यांना कोमट पाणी पाजणाऱ्या डॉक्टरचे कंपाऊंडर बनून साथ सोबत करत होते. दरम्यान त्यांनी कंगना राणावतशी पंगा घेतला. खरं तर कंगनानं राऊतांशी पंगा घेतला, मग काय तिला तिच्या कर्माची फळं भोगावी लागली. तिचं घर, तिचं ऑफिस बी एम सीच्या लोकांनी तोडलं. पुढे कोर्ट कचेरी झाली आणि त्या कोर्ट कचेरीचा भुर्दंड भोगावा लागला करदात्या मुंबईकरांना. महापालिकेच्या तिजोरीतून जवळपास अठ्ठ्याऐंशी लाखांचं वकिलांचं बिल कंगनामुळे भरावं लागलं आपल्याला. जे झालं ते कंगनामुळे, राऊतांचा त्यात काय दोष हो? ते तर शाब्दिक युद्धावर भागवत होते, हरामखोर, नॉटी, उखाड दिया आणि काय काय. पण कंगनानं खाजवून खरूज काढलं, मग पुढचं सगळं रामायण घडलं.
त्यावेळेसही कंगनासारख्या एका प्रसिद्ध नटीला एक स्त्री म्हणून जे स्त्री दाक्षिण्य दाखवता आलं असतं ते राऊतांनी न दाखवता तिला शिव्या घातल्या. शक्य झालं असतं तर कंगनाला एअरपोर्टवर राऊतांच्या माणसांनी चोपलं देखील असतं, पण झेड सिक्युरिटीतच ती उतरली एअरपोर्टवर. तसे राऊतांचे पंटर्स गायब झाले तिथून. पुढे नवनीत राणांचं मॅटर झालं. त्यांना घरात बसून शांतपणे हनुमान चालिसा पठण करता येत नव्हती, म्हणून त्या म्हणाल्या की मी मातोश्रीवर येऊन हनुमान चालिसा वाचते, पठण करते. तर राऊतांनी तिलाही धमकी दिली, बीस फूट जमीन के अंदर गाड दूंगा अगर मातोश्री के अंदर पैर रखा तो. आता ते काय गाडणं बिडणं जमलं नाही म्हणून राणा दाम्पत्याला त्यांनी अटक करून जेलमध्ये टाकलं. सरकार यांचं होतं ना महाबकास आघाडीचं. तेरा दिवस ते बिना जामीन आत होते राणा दाम्पत्य. मग अचानक एके दिवशी swapna patkar यांच्याशी संजय राजाराम राऊत हे कसे आदरयुक्त भाषेत बोलत आहेत ते दाखवणारी ऐकवणारी ऑडिओ क्लिप बाहेर आली.
रेकॉर्ड कर आणि पोलिसात घेऊन जा. तुला दहा दिवस खाली.
I am not you ना, that's why.
A चल्या, खोटं बोलतो मला. माझी कॉलर पकडते का? माझी कॉलर पकडे लायकी आहे का तुझी?
आहे.
ए चल, ती लायकी तुला दाखवून थांब जरा, थोडे दिवस थांब.
डॉक्टर swapna patkar यांना धमकावणाऱ्या भाषेत आई बहिणीवरून घातलेल्या शिव्या सगळ्या जगानं ऐकल्या. पाटकरांनी त्या विरोधात रीतसर पोलीस तक्रार केली, एफ आय आर दाखल केला. पण पोलीस अद्याप तो शिव्या देणारा जो आवाज आहे ना तो राऊतांचाच आहे का यावर खलबत करत बसलेले आहेत. swapna patkar यांच्या घरावर रात्री अपरात्री दगड आणि दारूच्या बाटल्या फेकणं, धमक्यांनी भरलेलं पत्र दगडात बांधून खिडकीतून आत टाकणं, व्यंकटेश मरियप्पा उप्पर नावाचा एक सिक्युरिटी गार्ड पाटकरांच्या पाळतीसाठी त्यांच्या मागावर ठेवणं, त्याला पोलिसांनी पकडलं एकदा, तर पकडल्यावर तो कबूलही झाला की त्याला हे राऊतांनीच करायला सांगितले. पण आता तो व्यंकटेश मरियप्पा उप्पर नावाचा माणूसच गायब झालाय. गायब झालाय की त्याचा मनसुख हिरण झाला हे देव जाणे. पण एवढं सगळं होऊनही संजय राऊतांवर कोणतीही कारवाई होत नाही, क्योंकि अपने राऊत साहब ही भगवान है. हेच संजय राजाराम राऊत कुठल्याही नवसागराच्या अंमलाखाली नसताना नसावेत बहुधा अमरावतीत तिथल्या उमेदवाराचा, त्या वानखेडे नावाच्या उमेदवाराचा प्रचार करत होते आणि प्रचार करत असताना भर सभेत एका महिला उमेदवाराबद्दल काय काय बोलतात, काय काय बोललेत हे तुम्हीच ऐका.
ही लढाई बळवंत वानखडे आणि ती नाची जी आहे कोणी तिच्याशी नाही आहे, डान्सरशी नाही आहे, बबलीशी नाही आहे. ही लढाई मोदी विरुद्ध महाराष्ट्र आहे, लक्षात घ्या. तुम्हाला बाई खुणावेल, ती पडद्यावरची नटी आहे, तुम्हाला खुणावेल, तुम्हाला प्रेमानं बोलवेल, पण कोणत्याही मोहाला बळी पडू नका.
बरोबर, तुम्ही बरोबर ओळखले. संजय राजाराम राऊत हे नवनीत राणांबद्दलच बोलत आहेत. नवनीत कौर राणा या आमदार रवी राणा यांना यांच्या पत्नी, आणि ते त्यांना भेटण्याआधी, रवी राणांना भेटण्याआधी सिनेमात काम करायचे. मग तो सिनेमा भोजपुरी असो की तमिळ, हिंदीत कामं मिळत नसली की साऊथला प्रयत्न करणं हे ओघानं चाललं. भोजपुरी सिनेमा जो आहे, सिनेमा इंडस्ट्री हा काही तेवढा मोठा नाही आहे बॉलिवूड एवढा, पण काम चालवू, पोटपाणी चालण्यापुरता ठीकठाक चालतो. नवनीत कौर या सुंदर दिसणाऱ्या अभिनेत्रीनं या दोन्ही तिन्ही इंडस्ट्रीत आपलं नशीब आजमावलेलं आहे. सिनेमात गाणी असली तर हिरोईनला नाचावं लागतं म्हणून त्या नाचायच्या, पण म्हणून नवनीत कौर राणांना राऊत नाची कसं काय बरं म्हणू शकतात? डान्सर बबली असं कसं काय बरं म्हणू शकतात? ती पडद्यावरची नटी आहे, ती बाई तुम्हाला खुणावेल, ती तुम्हाला प्रेमानं बोलावेल, पण मोहाला बळी पडू नका असंही राऊत एका माजी खासदार महिलेबद्दल बोलतात. हे अश्लील किंवा अश्लाघ्य नाही वाटत का तुम्हाला? यांच्या शिल्लक गटातल्या एका महिला नेत्या, एक महिला नेत्या आहेत अक्का, त्या ऊटसूट महिलांचा कैवार असल्यागत नरडं ताणू ताणू बोलत असतात. त्यांच्या कानावर स्वप्ना पाटकरांना दिलेल्या शिव्या अद्याप गेलेल्या दिसत नाही संजय राऊतांच्या. नवनीत राणांना नाची म्हटलेलं अजूनही त्यांच्या कानावर गेलेलं दिसत नाही. भाजपच्या आमदाराच्या सुनेवर तिच्या सासरच्यांनी केलेला अन्याय जितका दखलपात्र आणि शिक्षेसही पात्र आहे, तितकाच या उठाबशी संघाचा हा कंपाऊंडरही तेवढाच दोषी आहे. जवळ बोलावेल, बाई खुणावेल, साला निवडणुकीचा फड आहे की तमाशाचा फड आहे? आणि काय यांची बौद्धिक पातळी? पण हे सारं जाहीर सभेत बोलून देखील या देशाचा कायदा किंवा या देशातलं मोरल पोलिसिंग शांत आहे. त्यांना संजय राऊत नावाच्या किंगमेकरला हात लावायला भीती वाटते, कारण आपण को फुल गॅरंटी है साला अपने राऊत साहब हीच भगवान है. त्याशिवाय काय या भल्या माणसाला कोणतीही शासन यंत्रणा शासन करत नाही. हा माणूस खुलेआम महिलांचा अनादर करतो, त्यांचा मानभंग करतो, पण याचं शष्पही वाकडं होत नाही, कोणी करूच दजावत नाही. कारण हा माणूस महाराष्ट्रातल्या राजकारणाच्या सेक्रेड गेम्समधला गणेश गायतोंडे, ज्याला नुसतं वाटत नाही आहे तर त्याला खात्रीच आहे की अपुन ही भगवान आहे. या भगवानदास कंपाऊंडरची मिजास उतरवणं खरंच गरजेचं आहे, कारण शंभर दिवस आर्थर रोड जेलच्या संडासाचा वास घेत घेऊन आल्यानंतर हा माणूस निर्ढावल्यागत वागतोय आता सध्या. तुम्ही नीट बघा, यांची देहबोली जणू आत्ताच जेलमधून बाहेर पडलाय आणि पेढे वाटा पेढे असं काहीतरी बरळतोय असंच वाटतं. त्या गंडाबंधनवाल्या उद्धवजींना त्यांनी गुंडाळलेलं आहेच आधी, चढव चढव चढवलेलं आहे. आधी डॉक्टर बनवलं, आता भारताचा पंतप्रधान बनवायला निघाला अवस्थात. त्यामुळे त्या अकबर बिरबलची जोडी आहे ती, त्या जोडीकडून काही वेगळं निष्पन्न होईल याची अपेक्षा करणं चुकीचं आहे. तुर्तास मी इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.